नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जे कॉमेंटमध्ये मला काही प्रश्न विचारलेले आहेत त्याबद्दल आपण त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपल्याला भरपूर अशा कमेंट्स आलेल्या होत्या आणि त्याच्यामधून मी काही फिल्टर कमेंट्स केले आहेत. तर त्या कमेंट ज्या आहेत, जसं की आपण बघू शकतो की वेगवेगळ्या कमेंट्स आहेत ज्यामध्ये मला वेगवेगळे हे प्रश्न विचारले गेलेले आहेत. मी फक्त त्यामधील 10 निवडलेले आहे, जेणेकरून ते खूप महत्त्वाचे मला वाटले किंवा असे काही कमेंट्स होत्या ज्या रिपीटेड होत्या की हेच कमेंट म्हणजे समजा एकाने जर एक प्रश्न विचारला तर तो प्रश्न पुन्हा दुसऱ्याने सुद्धा सेम विचारला होता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया की कशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे मी देतोय आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला याचा फायदा कशा प्रकारे होतोय. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यात अगोदर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी, तुमच्या मदतीसाठी आपण हे आणत असतो. तर एक प्रोत्साहन म्हणून तुम्ही एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करू शकता मित्रांनो. एकही रुपया तुमचा खर्च होणार नाही सबस्क्राईब करण्यासाठी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, CSC centre तुमच्याकडे आहे किंवा CSC centre तुम्हाला पाहिजे आहे तर त्यासाठी काही फॉर्मॅलिटी असते, काही प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजर कशा पद्धतीने करायची त्यासाठी आपण ऑलरेडी 2 व्हिडिओ बनवलेले आहे, CSC registration part 1 आणि CSC registration part 2. त्या दोन्ही व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल नक्कीच. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की तुमच्या प्रश्न जे आलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये ते आपण यामध्ये मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील या व्यतिरिक्तसुद्धा तर तुम्ही कमेंट करून जे आहे विचारू शकता. तर चला पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला जो प्रश्न विचारलेला एका मित्राने तो म्हणतोय की सर, CSC IDसाठी police verification certificate compulsory आहे का? तर मित्रांनो, कंपल्सरी आहे. जर समजा तुमच्याकडे हे नसेल, तुमच्याकडे समजा पोलीस व्हेरिफिकेशन नसेल तर तुम्ही जे आहे तुम्ही या ठिकाणी जे आहे दुसरं लाईक याच्या जागेवरती तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशनच्या जागेवरती, सर्टिफिकेटच्या जागेवरती तुम्ही पासपोर्ट हा यूज करू शकता. जो पासपोर्ट, व्हिसा, पासपोर्ट जो आपण बाहेरच्या देशामध्ये जाण्यासाठी जो आपण पासपोर्ट यूज करतो तो पासपोर्ट जो आहे तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे. तर हे दोन अल्टरनेटिव्ह आहेत. जर समजा तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन मिळत नसेल किंवा तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशनच्या त्या प्रोसिजरमध्ये जाण्याचं टाळताय तर तुम्ही डायरेक्टली जे आहे पासपोर्ट जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो तुम्ही यासाठी देऊ शकता. यानंतर मित्रांनो, दुसरा प्रश्न जो आहे या ठिकाणी जो दुसरा प्रश्न आहे आपला, दुसरा प्रश्न आहे आपला की BC BF certificate लागत नाही का? तर मित्रांनो, BC BF जे सर्टिफिकेट आहे ते आपल्याला जे आहे नंतर लागतंय आणि आत्ता जर असेल गुड अँड वेल, कारण तुमच्या प्रोसिजरसाठी अजून जास्त चांगली पद्धतीने मदत होईल. पण मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे BC certificate नसेल, BF certificate नसेल तर काही हरकत नाही आहे. ते ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता बाकीचे डॉक्युमेंट्स असल्यानंतर BC BF certificate जे आहे ते ऑप्शनमध्ये यायला लागते आणि ते ऑप्शनमध्ये तुम्हाला दाखवेल. त्यामुळे ते जरुरी आहेच असं नाही आहे, कारण ज्यावेळेस मी फॉर्म भरला आहे स्वतःचा आणि दुसऱ्याचे सुद्धा मी फॉर्म भरून दिलेत, त्यांची प्रोसिजर करून दिली, तर त्यावेळेस तशा पद्धतीचे सर्टिफिकेट आम्ही कोणासाठीही जे आहे प्रोव्हाइड केलं नव्हतं. तर त्यांनासुद्धा CSC ID आज त्यांच्याकडेसुद्धा आहे, माझ्याकडेसुद्धा आहे. त्यानंतर तुम्हाला जर यूज करायचं असेल, तुमच्याकडे असेल ऑलरेडी, तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. नसेल तर तरीही चालेल, या ठिकाणी तुम्ही जे आहे हे सर्टिफिकेट नसेल तरी चालेल. ठीक आहे, हे दोन प्रश्न झाले. तिसरा प्रश्न मित्रांनी विचारला आहे की हॅलो सर, मी CSC ID 2 time apply केली तरी पण रिजेक्ट झाली, प्लीज हेल्प सर, कारण की माझं TEC certificate अलग डिस्ट्रिक्टमधला आणि शॉप अलग डिस्ट्रिक्टमध्ये आहे, please help me sir. Okay, तर ह्या कमेंटमध्ये आणि ह्या प्रश्नामध्ये जर बघितलं गेलं तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यांचा जे डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे जो जिल्हा आहे तो वेगळा आहे आणि ज्या ठिकाणी त्यांना सेंटर चालू करायचं आहे तो डिस्ट्रिक्ट जो आहे तो वेगळा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जर बघितलं ह्या कंडिशनमध्ये तर मित्रांनो जर आपण बघतोय की CSC centre जे आहे ते लोकेशन बेस्ड सेंटर असतात. जे CSC centre हे सर्व्हिस सेंटर आहे आणि ते लोकेशन बेस असणार. जसे की ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करताय त्या ठिकाणी त्याच ठिकाणी तुम्ही जे आहे कंटिन्यू करू शकता, शॉप कंटिन्यू करू शकता. ओके, तर याच्यासाठी मी तुम्हाला एक ऑप्शन सांगेल ज्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की समजा जर तुमचं सर्टिफिकेट एका डिस्ट्रिक्टमधलं आहे आणि तुम्हाला वेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये शॉप जे आहे वेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला चालू करायची आहे, तर त्यासाठी एक सगळ्यात सिम्पल प्रोसिजर ही असणार आहे की तुम्ही तुमच्या DM सोबत जे आहे कॉन्टॅक्ट करा आणि DM सोबत कॉन्टॅक्ट करून जे आहे तुम्ही तुमचं ट्रान्सफर करून घेऊ शकता. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट वाईज ट्रान्सफर करून घेऊ शकता. तर ही रिक्वेस्ट जी आहे तुम्ही तुमच्या DMला एकदा करा, डिस्ट्रिक्ट मॅनेजर जो असतो त्यांच्याशी एकदा बोला. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यासाठी तुम्ही CSC help desk यावरती जाऊन जे आहे तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन मिळतील एक कॉल करण्याचा, मेल करण्याचा, ह्या दोन्ही ऑप्शनचा तुम्ही यूज करू शकता त्यासाठी. ठीक आहे, हा प्रश्न रिझॉल्व्ह झाला आहे. त्यानंतर आपला जो हा तिसरा प्रश्न होता हा रिझॉल्व्ह झाला आहे. त्यानंतर आपला चौथा प्रश्न आहे CSC sir CSC ID घेतला की त्याला अर्बन किंवा रुरल कोणत्या तरी एका जागेचा लोकेशन ट्रॅक करून ते देतील आणि अर्बन किंवा रुरलमध्येच त्या IDला चालवावे लागेल, त्याला ट्रान्सफर करता येते का? आता हा प्रश्न जो आहे तिसऱ्या प्रश्नाशी संलग्न आहे, म्हणजे हा प्रश्न आणि तिसरा प्रश्न जवळपास सेम आहेत, कारण या ठिकाणी सुद्धा जे आहे तुम्ही लोकेशन चेंज करण्याचा प्रयत्न करताय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या अगोदरच्या प्रश्नामध्ये, अगोदरच्या कमेंटमध्ये त्यांनी विचारलं होतं की आम्हाला डिस्ट्रिक्ट चेंज झाला आहे आणि माझं या सेकंडमध्ये जे आहे चौथ्या प्रश्नामध्ये ते काय एक जण म्हणताय की अर्बन आणि रुरल. आता रुरल अर्बन म्हणजे काय? अर्बन म्हणजे शहरी भाग. आता हा अर्बन भाग, अर्बन जे आहे ते म्हणजे शहरी भाग, त्यानंतर रुरल म्हणजे खेडेगाव, गावाकडचा भाग, विलेज. तर हे दोन पार्ट ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन करता तर तुम्हाला कोणत्या म्हणजे ठिकाणी करायचं आहे, जसं की तुम्ही रुरल म्हणजे गावाकडे करायचं आहे तुम्हाला बिझनेस विलेजमध्ये, की तुम्हाला शहरामध्ये करायचं आहे, हे दोन ऑप्शन तुमच्यासाठी सुरुवातीलाच येत असतात. आणि हे दोन ऑप्शन आल्यानंतर तुम्ही सिलेक्ट करायचं असतं. आणि समजा बरं ठीक आहे, तुम्ही समजा आता अर्बनची घेतली किंवा रुरलची घेतली, गावाकडे जर तुम्ही चालवत असाल, आता तुम्हाला वाटतं की आता तुम्ही शहरी लेवलला जायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तर त्यावेळेस अगेन सेम मी आन्सर देईल याच्यासाठी की तुम्हाला एकदा DM सोबत बोलावं लागेल, डिस्ट्रिक्ट मॅनेजरसोबत बोलावं लागेल आणि तुमचं जे आहे ट्रान्सफर करून घ्यावे लागेल. ठीक आहे, आता ट्रान्सफर करून घ्यावे लागेल. त्यानंतर दुसरं ऑप्शन असणार आहे तुम्हाला CSC हेल्पडेस्कवरती मदत घ्यावी लागेल. ठीक आहे, तर हा चौथा प्रश्न जो आहे तो सुद्धा आपला रिझॉल्व झालेला आहे. मित्रांनो, अजूनही काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. या व्यतिरिक्त सुद्धा प्रश्न असतील असू शकतात आणि कमेंटमध्ये जे आहे मला नक्की विचारा, लाजू नका, कारण हा जो प्रश्न आहे तुम्हाला तुमचं म्हणजे छोटा प्रश्न जरी असला काही हरकत नाही, तुम्ही कमेंट करून विचारा. जर तुम्हाला वाटत असेल की मलाही सुरुवातीला वाटायचं एखादा छोटा प्रश्न असेल आणि मी विचारला नाही तर म्हणजे विचारला तर समोरचा काय विचार करेल, त्याचा विचार करू नका. आपल्याला प्रश्न पडलाय आणि आपण ऑनलाईन कोणाला एकमेकाला ओळखत नाही, त्यामुळे लाजायचा प्रश्नच नाही आहे. ठीक आहे, आणि जरी ओळखत असलं तर ओळखीच्या ठिकाणी लाजायचा तर प्रश्नच नसतो. ठीक आहे मित्रांनो, तर पाचवा जो प्रश्न आहे आपला कमेंट आहे ती म्हणजे फक्त स्वतःसाठी हा CSC ID बनवू शकतो का सरकारी कामे करण्यासाठी? तर मित्रांनो हा जेन्युइन क्वेश्चन आहे, चांगला प्रश्न आहे हा खरंच. हा सुद्धा मला पण पडला होता अगोदर आणि हा बऱ्याच जणांना पडतो की आपण स्वतःसाठी का करून घेत नाही आहे. कारण जर आपल्याला समजा एखादी गोष्ट 30 रुपयात मिळते आणि तीच गोष्ट जर एखाद्या CSC सेंटरला जाऊन आपल्याला 100 रुपयात करून घ्यावी लागते, तर त्यावेळेस आपण स्वतःसाठी CSC ID का करून घेत नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आपण वर्षभर आपली CSC ID through कामे स्वतःची करू शकत नाही आहे, केली तर महिन्यातून एखादी वार किंवा 6 महिन्यातून 1-2 वेळेस. ठीक आहे, तर मित्रांनो स्वतःसाठी बनवून घेऊ शकता की नाही याच्यावरती डिस्कस करण्या अगोदर मी हे म्हणेल, ज्यावेळेस तुमच्या CSC IDवरती जे ट्रान्झॅक्शन असतात ते जर ट्रान्झॅक्शन तुमच्या सिनियरला, जसं आपण म्हणू CSCला जर तुमचे ट्रान्झॅक्शन खूप कमी दिसत आहेत, 6 महिन्यातून 2, 6 महिन्यातून 1, वर्षातून 4, तर असे जे ट्रान्झॅक्शन आहेत तर त्यावेळेस जे आहे आपली ID जी आहे एखाद्या वेळेस डिॲक्टिवेट करू शकतात, डिॲक्टिवेट होऊ शकते. त्यामुळे आपल्याला स्वतःसाठी CSC ID तुम्ही सुरुवातीला बनवून घेऊ शकता, पण त्यानंतर तुम्हाला जे आहे त्याचं बिझनेस करायचं आहे. ठीक आहे, ज्यामुळे तुमच्यामुळे लोकांना सेवा मिळणार आहे. ठीक आहे, CSC centre, तर तुमच्यामुळे लोकांना सर्व्हिस मिळते, त्यासाठी आपण हे सेंटर टाकत असतो CSC. समजलंय? कस्टमर सर्व्हिस सेंटर, यामुळे त्याला कस्टमर सर्व्हिस सेंटर असे म्हणतात. ग्राहक सेवा केंद्र. ग्राहक सेवा केंद्र म्हणजे आपण मालक आहोत, मालक सेवा केंद्र नसतं ते, ते ग्राहक सेवा केंद्र असतं. त्यामुळे आपल्याला लोकांची मदत करायची, लोकांना सर्व्हिस द्यायची, तर आपण जे आहे CSC ID दुसऱ्यांसाठी बनवत असतो, स्वतःसाठी सुद्धा फायदा होतोच त्याचा, बिझनेस वाईज प्लस स्वतःची कामेसुद्धा तुम्ही करू शकता, पण लोकांसाठी हा बिझनेस जो आहे तुम्हाला कामं येईल जास्त करून. ठीक आहे, यानंतर मित्रांनो आपल्याला सहावा प्रश्न विचारला गेला आहे, तो म्हणजे सर TEC and CSC दोन्हीची फीस वेगळी आहे का? तर मित्रांनो नाही. ज्यावेळेस तुम्ही TEC सर्टिफिकेटसाठी अप्लाय करता, ज्यावेळेस तुम्ही TEC साठी रजिस्ट्रेशन करता, त्यावेळेस तुम्हाला जी फीस असते ती एकदाच भरावी लागते. जसं परीक्षेच्या अगोदर तुम्हाला एक फीस असते 1749 समथिंग. आता ती फीस वेगळी चेंज होऊ शकते दिवसेंदिवस, किंवा जसं त्यांचा फॉर्मॅट बदलतो त्या हिशोबाने फीस चेंजसुद्धा होऊ शकते. पण ज्यावेळेस मी बाकी लोकांचे फॉर्म भरून दिले होते आता लक्षात, त्यावेळेस 1749 रुपये लगभग होते. तर या कंडिशनमध्ये जे आहे फीस एकच असणार आहे. TEC किंवा TEC आणि CSC या दोन्हीची फीस जी आहे एकच असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, यानंतर आपला जो सहावा प्रश्न आहे तो सुद्धा रिझॉल्व्ह झालेला आहे. आणि यानंतर आपला जो प्रश्न आहे, जो सातवा प्रश्न आहे तो बघूया. तर सातव्या प्रश्नामध्ये विचारलं गेलं आहे विदाऊट शॉप CSC ID मिळेल का? तर मित्रांनो मिळायला हरकत नाही, पण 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 ऐकून घ्या, त्यांचे नियम जे असतात ते नियम काय म्हणतात की ज्यावेळेस तुम्ही CSC IDसाठी अप्लाय करता तर त्यासाठी जे आहे तुम्हाला एक व्हिडिओ, व्हेरिफिकेशन व्हिडिओ तुम्हाला बनवावा लागतो आणि तो व्हेरिफिकेशन व्हिडिओ जो असतो तो तुम्हाला तुमच्या सेंटरमध्ये, म्हणजे तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही शॉप चालू करणार आहे त्या ठिकाणी जो आहे तुम्ही व्हिडिओ जो आहे रेकॉर्ड करणार असता, ज्यामुळे तुमचं अल्टिट्यूड, लँगिट्यूड म्हणजे लोकेशन जे आहे ट्रॅक होतं आणि ज्या ठिकाणी तुम्ही चालू करणार आहे त्या ठिकाणचं लोकेशन जे आहे CSCला जात असतं आणि CSCला ते लोकेशन गेल्यामुळे त्यांना कळतं की या ठिकाणी या एरियामध्ये किती CSC centre आहेत आणि त्यामुळे तुमचं म्हणजे CSC ID आहे ती ॲक्टिवेट करायची आहे की नाही करायची आहे, हे त्यांच्याकडे जे आहे दोन ऑप्शन असतात. त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तुम्ही होत करून ज्या ठिकाणी एक करू शकता, ज्या ठिकाणी तुम्ही CSCसाठी अप्लाय करणार आहात, ज्या ठिकाणी CSC ID घेण्यासाठी ज्या ठिकाणावर तुम्ही जे आहे CSC ID घेणार आहात किंवा CSC shop चालू करणार आहे त्या ठिकाणी जाऊन जे आहे तुमचं व्हेरिफिकेशन करू घेऊ शकता. यानंतर मित्रांनो आठवा जो प्रश्न आहे आपला, सर मला application is under manual verification असं मेल आला आहे, आता काय प्रोसेस आहे? ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी प्रोसेस जी आहे याच्या ठिकाणी काहीच करायचं नाही, आपल्याला निवांत बसून घ्यायचं आहे. 15 ते 30 दिवसाच्या आतमध्ये तुमचे जी ID verify होईल आणि त्यानंतर तुमचे जी कागदपत्रे, डॉक्युमेंट्स आणि व्हेरिफिकेशन व्हिडिओ मॅन्युअली व्हेरीफाय होतो आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला त्यांच्याकडनं मेल येईल की तुमचं काम जे आहे अप्रूव्ह झालं आहे की नाही झालं, तुमची ID तयार होईल की नाही होईल, तुम्हाला अप्रुव्हल मिळेल की नाही मिळेल, त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवरून तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे, तर निवांत राहायचे, काही हरकत नाही. 15 ते 20 दिवसात जे आहे तुम्हाला मिळून जाईल. यानंतर मित्रांनो नवा प्रश्न असा आहे की CSC ID मिळाल्यानंतर CSC centre टाकावेच लागेल का? तर मित्रांनो जर तुम्हाला CSC ID तुम्ही कशासाठी घेणार होता हा जर महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही का घेताय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःसाठी, अगोदर आपण बघितलं स्वतःसाठी घेताय की लोकांसाठी किंवा बिझनेससाठी, तर बिझनेससाठी घ्यायचं असेल तर तुम्हाला CSC साठी जे आहे तुम्हाला शॉप घ्यावेच लागेल. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लास्ट प्रश्न आहे, सर ID मिलने में कितना टाइम लगता है? तर मित्रांनो ID मिळण्यासाठी फक्त तुम्हाला 15 ते 30 दिवस म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये तुमची जी आहे ID तयार होत असते, त्यामुळे काही हरकत नाही आहे. तर मित्रांनो फक्त 15 ते 30 दिवसात तुमची ID मिळून जाईल. हो, आणि जर एखाद्या वेळेस व्हेरिफिकेशन लवकर झालं, ॲप्लिकेशन्स कमी असतील तर तुमचं व्हेरिफिकेशन 3 दिवसात, माझं जे आहे 3 दिवसात जे आहे व्हेरिफिकेशन होऊन मला ID मिळाली होती. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे व्हेरिफिकेशन 3 दिवसात सुद्धा होऊ शकते, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. 15 दिवसापर्यंत टाईम द्या स्वतःला आणि CSCला सुद्धा. तर मित्रांनो असे 10 प्रश्न होते, आपण 10 प्रश्न पाहिलेले आहेत आणि ह्या प्रश्नांमध्ये जर तुमचा प्रश्न नसेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.